एक नवा ट्विस्ट बघायला मिळतोय. शिवसेनेकडनं दबाव तंत्राचा वापर केला जातोय असा सवाल आहे, कारण शिवसेना भाजपच्या अजूनही संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती आहे. म्हणजे एकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत शिवसेनेच्या जागा वाटपाबाबत बैठका सुरू आहेत, दुसरीकडे भाजपसोबत शिवसेनेची अजूनही बोलणी सुरू असल्यानं हा एक चर्चेचा विषय झालेला आहे. तर एकीकडे शिवसेनेची अजित पवार गटासोबत चर्चा सुरू आहे, आपण बघतोय जागा वाटपाबाबत सातत्यानं बैठका सुरूच आहे आणि दुसरीकडे शिवसेना भाजपसोबत सुद्धा चर्चा करते. त्यामुळे नाशिकच्या राजकारणात आता नवा ट्विस्ट आलेला आहे. म्हणजे शेवटपर्यंत काय ठरतंय हे अजूनही कळत नाहीये. शिवसेना एकीकडे राष्ट्रवादी सोबत संपर्कात वाटत होतं, राष्ट्रवादी सोबत एकत्र तिथे लढेल, पण त्याच वेळेला तिकडे मनासारख्या जागा मिळतायत की नाही हे कळत नसताना दुसरीकडे आता शिवसेनेनं भाजपसोबत सुद्धा चर्चा सुरू केलेली आहे. शिवसेनेची दोन्हीकडे बोलणी सुरू आहे. अल्टिमेटली शिवसेना कोणासोबत जाते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी नाशिकहून आपल्यासोबत जोडले गेले. प्रांजल, काय अधिकचे अपडेट्स आहेत, काय ठरतंय शिवसेनेचं?
सौरभ, आपण जर बघितलं तर नामनिर्देशन अर्ज स्वीकारण्यासाठी शेवटचे दोन दिवस हे बाकी आहेत, मात्र अजूनही महायुतीचं काहीही ठरत नाहीये. आपण काल जर बघितली तर नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाची युती होती का काय असं सगळं चित्र होतं. जागा वाटपाबाबत बैठका देखील पार पडलेल्या होत्या. मात्र आज आपण बघितलं तर एक राजकारणात नवा ट्विस्ट जो आहे तो नाशिकच्या बघायला मिळतोय. शिवसेना शिंदे गटाकडून दबाव तंत्राचा वापर केला जातोय का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण एकीकडे राष्ट्रवादी सोबत जागा वाटपाबाबत बैठका सुरू आहेत, चर्चाही सुरू आहेत, मात्र असं असताना दुसरीकडे अजूनही शिवसेना भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जागा वाटपाबाबत ही चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत बोलणी सुरू असताना दुसरीकडे भाजपसोबत देखील शिवसेना शिंदे गट हे संपर्क साधत असतात.
अगदी.